दापोलीवरून खेडला आणि खेडवरून दापोलीला एक फेरी मारा, दोन दिवसांनी परत फेरी मारा, तिसऱ्या दिवशी तुम्ही परत परत तुम्ही ती फेरी मारणार नाही. इतकी दुर्दैव अवस्था या दापोली रस्ते दापोली खेड रस्त्याची झालेली आहे. आणि ही अवस्था म्हणजे हे दापोली खेड रस्त्याची अवस्था पा मी आपल्याला याची आपल्याला व्हिडिओ पाहतो, तो व्हिडिओ पहा.
हा साहेब, काय शोधू मी, माझी दोन पोरं होती हो. एक प्रगती आणि विकास. सरकारने माझ्या जबाबदारी दिला आणि म्हटलं दापोलीतनं खेडात घेऊन जा. मी घेऊन जात होतो आणि या खड्ड्यात, हा बघा हा खड्डा इथं कुठेतरी सांडली, मला सापडत नाही. आणि हा आहे दापोली खेडचा मुख्य रस्ता, तालुक्यातला मुख्य रस्ता. इथूनच दळणवळण मोठ्या प्रमाणात होत असते आणि तुम्ही बघता या रस्त्याची इतकी अवस्था खराब झाली आहे. विद्यमान आमदार, लोकप्रतिनिधी, जे कोणी कंत्राटदार असतील त्यांनी इकडे लक्ष द्यायला पाहिजे की कशी दापोलीचा विकास हा खड्ड्यात घालून ठेवला. हा बघा, हा इतका भला मोठा खड्डा आहे, वरतून गाड्या येत आहेत, अगदी तुम्हाला गाडी थांबून थांबून आणावी लागते. आणि हे बघा खड्डे, कशी दरी तयार झाले. अतिशय अशक्य सुंदर असा दापोली खेडचा रस्ता तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही, तो इथे बघायला मिळतोय. अक्षरशः चाळण करून ठेवली रस्त्याची आणि गेले पाच वर्ष हा रस्ता असाच आहे. हे बघा, हा असा कुठे रस्ता असतो मला सांगा. हा बघा रस्ता कसा, विकास बघा कसा खड्ड्यात गेलाय. हळूहळू इतका खड्डा मोठा झाला की विकास गाळला जाईल आतमध्ये आणि विकासच दिसणार नाही. हे बघा, आजूबाजूला दरी आहे, वळणं आहेत, रस्ता व्यवस्थित पाहिजे. गाडी स्लिप झाली, कोणाला काही देणं घेणं नसतं. वारंवार वारंवार मध्ये मध्ये इतका पॅच खराब आहे, म्हणजे जवळजवळ दापोली खेड तालुक्यातला हा जो मुख्य रस्ता आहे तो सत्तर ते ऐंशी टक्के खराब आहे आणि त्याच्यावरती पॅच पण मारलेले नाही आहेत. त्यात मुसळधार पाऊस असतो, त्या दृष्टीने पाऊस बनवायला पाहिजे. आता याच्यासाठी जबाबदार कोण हे आता नागरिकांनी शोधत बसायचं का, हा सवाल होतो. आणि विरोधाला विरोध करायचा हा मुद्दाच नाही, आपला तो विषयच नाही. पण खरं तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की पाच वर्षात एकदाही ह्या रस्त्याकडे बघू नये, एवढं दुर्लक्ष करावं आणि त्या लोकांनी पुन्हा पुन्हा अशाच लोकांना निवडून द्यावं, हा एक न समजणारा मुद्दा आहे. इतका आपल्या मेंदू दळभद्री बुद्धीचा, मंदबुद्धीचा मतदानाच्या टायमाला, मतदानाच्या वेळेला कसा काय होऊ शकतो, हा एक मला नेहमीच प्रश्न पडतो. हे बघा, हा असा रस्ता, काय करा. तुम्हाला वाटेल की काहीतरी दाखवायचं म्हणून तुम्हाला खड्डे दाखवतात, पण खड्ड्यातच रस्ता गेला करणार काय. हे बघा, हे तुम्ही म्हणा मुद्दाम रस्ता आहे, आता हाच तो मेन रस्ता आहे. दापोली खेडवाल्यांना माहिती हाच रस्ता आहे, नाही तुम्ही म्हणाल कुठेतरी दुसऱ्या रस्त्याचे खड्डे दाखवले. हा बघा, एम एच झिरो आठची गाडी आणि हे असे हळूहळू जाणार पाचच्या गतीन विकास. मग मंडणगड दापोली खेडवाल्यांचा विकास कुठचे कितीच्या स्पीडने झालाय, पाच दहा पंधरा, पाच दहा पंधरा. आणि बाकीच्या शहरांचा विकास चालू आहे पन्नास साठच्या गतीनं, शंभरच्या गतीनं. समृद्धी हायवे दीडशे दोनशेच्या गतीनं लोक जातात आणि आम्ही चाललोय पाच दहाच्या गतीनं. ही अशी कोकणाची अवस्था.
पाहिलं मंडळी, दापोली खेड रस्त्याची दुरावस्था म्हणजे खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्याला खड्डे आहेत हेच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ही अवस्था का केवळ दापोली खेड रस्ता हा मुख्य रस्ता आहे म्हणून दाखवला, परंतु खेड तालुक्यातील मंडणगड दापोली तालुक्यातील बहुतांश रस्त्यांची दुर्दैव दुर्दैव अवस्था अशीच आहे. कुठेही जा म्हणजे रस्ते अजिबात चांगले नाहीत.
आता घ्या हाती मशाल.